बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये भर दुपारी पालीच्या परिसरात भर रस्त्यावर एक तांदळाचा ट्रक पलटी झाला.
या ट्रकमध्ये जवळपास चाळीस टन तांदूळ असल्याची माहिती आहे. मात्र तांदूळ आहे तो राशनचा आहे. माझ्या पाठीमागं बघायला गेलं तर हे काही तांदूळ आहे तो वेगवेगळ्या गोण्यामध्ये, वेगवेगळ्या थैल्यामध्ये हा तांदूळ भरला जातोय, कारण महाराष्ट्रामध्ये सध्या तरी तांदूळ कुठेही पिकत नाही. मात्र तीस टन तांदूळ या ट्रकमध्ये आला कसा, तो कुठून आला, कुठं चालला होता याचा तपास देखील आता होणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर ज्यावेळेस हा ट्रक पलटी झाला त्यावेळेस जी काही नॅशनल हायवे आहे तो अक्षरशः बंद झालेला आहे. तीन तास झालं या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालेला आहे. तर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुदिराज साहेब, त्याचबरोबर ए पी I Balraje Darade आणि पोलीस कर्मचारी संतोष जायभाये यांची टीम या ठिकाणी आली. त्यांनी या ठिकाणचा तांदूळ आहे तो साईडला केलेला आहे. ट्रक पलटी होता तो सुद्धा आता उभा केलेला पाहायला मिळतोय आणि आता काही क्षणामध्ये हा ट्रक बीड पोलीस मुख्यालयामध्ये घेऊन जाणार आहेत, कारण हा तांदूळ कुठून आला, कसा आला, काय होता याची देखील तपासणी आता होणं गरजेचं आहे. त्या अँगलनी पोलीस आता तपास करणार आहेत. मात्र सध्या तरी वाहतूक बंद आहे. आता पोलिसांच्या या कर्तव्यामुळं हा ट्रक बाजूला घेतलाय. माझ्या पाठीमागे पाहायला गेलं तर हे क्रेनच्या माध्यमातून ट्रक आताच उभा केलाय, करण्याचं काम देखील चालू आहे. या ठिकाणी आता हा ट्रक बाजूला केला जाईल, नंतर वाहतूक या ठिकाणची सुरळीत होणार आहे. पाठीमागे क्रेन आहे, पोलिसांचा पोलीस पाठा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेला आहे. तर ट्रक आता बाजूला घेतलाय. काय पोलीस ऍक्शन घेतायत, पोलीस कारवाई काय करतायत याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र तांदूळ हा कुठून आला होता, कसा आला होता याचा देखील तपास आता पोलीस करताना पाहायला मिळणार आहे. मात्र सध्या तरी ही ट्रक पलटी झाली आणि पलटी झाल्यानंतर हा तांदळाचा विषय समोर आलेला आहे.
ग्रामीण हद्दीमध्ये एक ट्रक पलटी झाला आहे, तांदूळ आहे, काय सांगाल?
पोलीस स्टेशन बीड ग्रामीणच्या हद्दीमध्ये धुळे सोलापूर हायवेवरती बळीराजा हॉटेलसमोर सदरचा ट्रक हा चौसाळ्यावरून बीडकडे येत होता आणि तो अ, इथे पलटी झालेला आहे. आता याची आम्ही चौकशी करत आहोत की याचे ब्रेक फेल झाले किंवा काय कसे, याची संपूर्ण चौकशी आम्ही करणार आहोत. तसेच सदर ट्रकमध्ये अ, तांदूळ हा रस्त्यावरती पडलेला आहे आणि काही ट्रकमध्ये आहे. सदरचा तांदूळ आणि ट्रक आम्ही दोन्ही सीज करून जप्त करून पोलीस स्टेशनला घेत आहोत. आम्ही महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना सदर चौकशीबाबत तांदूळ कुठला आहे काय याबाबत त्यांना बोलवलेले असून त्यानुसार आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.